नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. गेल्या 2 महिन्यातील मराठी भाषा आणि मराठी माणसावरील अत्याचार अतिक्रमणानंतर आज पुन्हा एकदा सांताक्रूझमधील मुंबई विद्यापीठाजवळ मराठी माणसावर एक परप्रांतीयाने हल्ला करून त्याचे डोके फोडले आहे. हे व्यवसाय करत असताना जेव्हा अनेक जण बोलतात मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, पण तोच मराठी माणूस जेव्हा व्यवसाय करायला रस्त्यावरती उतरतो तेव्हा आपल्या हक्काच्या महाराष्ट्रात याच मराठी माणसावरती परप्रांतीय असे हल्ले करतात. आणि असे भांडण झाल्यानंतर जेव्हा मराठी माणूस पोलीस ठाण्यामध्ये जातो तेव्हा पोलीस त्यांना सहकार्य करत नाही. पहिल्या वादानंतर जेव्हा हे मराठी कुटुंब पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली तेव्हा पोलिसांनी दोघांच्या विरोधात क्रॉस गुन्हे घेतले, दोघांना समज देऊन सोडलं. परंतु पोलीस ठाण्यात गेल्याचा राग मनात धरून ह्या परप्रांतीयाने एका मराठी माणसावरती आज सकाळी हल्ला करून त्याचे डोके फोडले आहे. आणि पुन्हा पोलीस ठाण्यात गेल्यावरती पोलीस मराठी माणसाला उभे करत नाही, सहकार्य करत नाही. विश्व मराठी साहित्य संमेलनात आपले मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रात मराठी भाषेवर आणि मराठी माणसांवर जर कोणी जाणून बुजून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना कडक शासन व्हावे असा कायदा व्हायला पाहिजे. एवढं असून सुद्धा, एवढ्या घटना घडत असून सुद्धा आज महाराष्ट्रात मराठी माणसाला हे सोसावे लागते, हे खूप दुर्दैवी आहे. या विरोधात मराठी एकीकरण समिती उद्या BKC police ठाण्यामध्ये जाऊन पोलिसांना जाब विचारणार आहे की प्रत्येक वेळी असे मराठी माणसांवरती हल्ले झाल्यावर त्यांना पोलीस सहकार्य का करत नाही. शासनाने देखील या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन अशा परप्रांतीयांवरती कठोर गुन्हे दाखल करून मराठी माणसांना सहकार्य करायला हवं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.